कोकण म्हटल्यानंतर आपल्या डोळ्यासमोर येतात या गोष्टी.
तसा पसरलेला अथांग समुद्र किंवा हिरवीगार अशी झाडी. पण हे आज बघायचं नाहीये. आपण आज बघणार आहोत जांभ्या दगडात लपलेल्या काही गूढ अशा गोष्टी. मग तयार आहात ना या रहस्यमय सफरीसाठी? चला,
आपल्याला आज भेट द्यायची आहे रत्नागिरीतल्या कातळ शिल्पांना. ही शिल्प कुठे आहेत, कसं जायचं, ह्याचा इतिहास काय, ही सगळी माहिती आज आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्याला घ्यायची आहे.
पूर्वजांनी आपल्यासाठी काहीतरी लिहून ठेवलंय म्हणून अनेक लोक त्याला जपत होती. असंच काहीतरी सायकलवरून फेरफटका मारताना अचानक रोडच्या शेजारी दिसलं म्हणून सुधीर रिसबूड उतरले आणि त्यांना कोकणाचा 10,000 वर्षापूर्वीचा इतिहासाचा पुरावाच मिळाला. त्यानंतर कोकणामध्ये कातळ शिल्प शोधण्यासाठी मराठे, ठाकूर देसाई आणि अनेक इतिहासतज्ञ मंडळी जमली आणि रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये 62 पेक्षा जास्त कातळ शिल्पाच्या साईट शोधल्या गेल्या आणि अजूनही त्याचा शोध सुरू आहे.
इतिहासामध्ये मागे जाऊन आपण पाहिलं तर कोकणाचा इतिहास हा साधारण सातवाहन काळापासूनचा आपल्याला मिळतो आणि त्याच्या खूप आधी अश्मयुग संपलं. तर अश्मयुग संपलं आणि सातवाहन काळ यामध्ये खूप मोठी पोकळी आपल्याला दिसते. ही पोकळी भरून काढायचं काम या कातळ शिल्पांनी केलंय.
कोकणामध्ये असलेली ही इंटरेस्टिंग कातळ शिल्प बघायला आपण 2-3 ठिकाणी जाणार आहोत आणि त्यातल्या शेवटच्या ठिकाणी तर लाईफ साईज हत्ती आहे. तर सगळ्यात आपण सुरुवातीला जाऊया कोळंबे या गावामध्ये आणि बघूया तिथे कातळ शिल्पांमध्ये काय काय दडलंय ते. या साईटवर आल्यानंतर अगदी गाडी लावल्यानंतर शेजारीच हा गव्यासारखा काहीतरी प्राणी काढलेला दिसला. त्याच पद्धतीने इथे असं हे मडक्यासारखं चित्र दिसलं. अनेक माशांचे काही काही म्हणजे शिल्प आम्हाला इथे कोरलेली दिसली. आता बऱ्याच लोकांनी ती खडूनी अशी जरा डार्क केलेली आहेत. ऍक्च्युली हे करणं चुकीचं आहे. आर्किओलॉजिकल साईटवर तुम्ही ना कुठलेही बदल करता कामा नये, ते तसाच्या तसा ठेवल्या पाहिजेत, पण ठीक आहे. तर इथे अशी वेगवेगळी आपल्याला शिल्प दिसत असतील. आता याचे अर्थ अजून एक्झॅक्ट अर्थ काय आहे त्याच्यावर रिसर्च चालू आहे, पण तुम्हाला या चित्रांमध्ये काय दिसतंय हे तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगू शकता. आपण शास्त्रज्ञ नसलो तरी थोडेसे आपले तर्क लावू शकतो, आपण त्याची मजा घेऊ शकतो, बरोबर आहे ना? आता हा एक मोठ्या साईजचा इथे गवा आपल्याला बघायला मिळतो. कोकणामधले जे कातळ शिल्प आहेत ना त्याच्यामध्ये असे गवा, गेंडा, हत्ती असे अनेक प्राणी बघायला मिळतात. आता हे प्राणी बरेचदा कोकणात आत्ताच्या ह्याच्यामध्ये दिसत नाहीत, तरी देखील हे कातळ शिल्पांमध्ये कसे बरे आहेत असा प्रश्न मला तरी पडला. तुम्हाला देखील हा प्रश्न पडलाय का? त्याच पद्धतीने अशा प्रकारच्या मानवाकृती देखील काही ठिकाणी बघायला मिळतात.
आता आपण आपल्या पुढच्या म्हणजे रुंदे या गावामधली कातळशिल्प कशी आहेत बघूया. ऍक्च्युली गावामध्ये म्हणणं हे चुकीचं आहे, कारण बरीचशी कातळशिल्प ही सड्यावर आहेत, मगाशी मी जे तुम्हाला म्हटलंय. आणि हा भाग गावापासून थोडा लांब आहे.
आहे का काही?
तुम्हाला इथे दिसत असेल की तिथे घरं किंवा खूप मोठी मोठी झाडं अशी नाहीयेत. इथली चित्र बघितल्यानंतर याच्यामध्ये एक्सरे विजन दिसतंय, म्हणजे इथे हा प्राणी दिसतोय, त्याच्या पोटामध्ये काहीतरी प्राणी आपल्याला दिसतोय. सो ही एक्सरे विजन चित्र असावीत असा माझा अंदाज आहे. त्या पद्धतीने इथे अशी बरीच चित्र आम्हाला बघायला मिळाली. पण मुख्य चित्र म्हणजे आम्ही खरं तर नेटवर एक खूप मोठं असं म्युरल सारखं काहीतरी शिल्प बघितलं होतं आणि त्याचा शोध आम्ही इथे घेत होतो की ते कुठे दिसतंय का, त्यासाठी आम्ही इथे खूप फिरत होतो की कुठे दिसतंय का ते चित्र, पण अजून तरी आपल्याला ते चित्र दिसलेलं नाहीये. बघूया आपल्याला पुढे दिसतंय का ते. हे बघा, इथे पण ही मानवाकृती आपल्याला दिसतेय. मगाशी फक्त त्या मानवाकृतीमध्ये थोडंसं काहीतरी असं डिझाईन सारखं होतं आणि इथे ती प्लेन दिसतेय. ती कशावर तरी उभी आहे का? असं बघताना तरी वाटतं ना की ती कशावर तरी तो माणूस उभा आहे. मध्ये ना प्राण्यांचं चित्रण आणि ते सुद्धा लाईफ साईज मध्ये किंवा लाईफ साईज पेक्षा देखील मोठ्या आकारात केलेलं दिसतं. हे जे शिलाचित्र आपण याला म्हणू,
म्हणजेच petroglyphs.
कातळ शिल्प, हे ह्याचं वेगळेपण आहे. आणि दुसरं म्हणजे सगळ्यात महत्वाचं म्हणजे गेंड्याचं चित्र. म्हणजे कोकणात गेंडा आढळलेला मी तरी कधी ऐकलेला नाहीये, पण तरी देखील हा कातळ शिल्पांमध्ये आहे. म्हणजे तो आधी कधीतरी इथे असणार आणि आधी कधीतरी तो असणार म्हणजे त्यासाठी असलेलं वातावरण कोकणामध्ये असू शकतं. याचा अजून अभ्यास सुरू आहे, पण असं असू शकतं असं म्हणायला हरकत नाही. आणि अजून तुम्हाला एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगू का, की या कातळ शिल्पांमध्ये ना हत्ती, वाघ, पक्षी किंवा इव्हन हरिण तुम्हाला आता समोर दिसतच आहे, अशा प्राण्यांची डेपिक्शन आहेत, मोठ्या आकारात देखील केलेली आहेत. पण हंटिंग सीन्स कुठेही आपल्याला दिसत नाहीत. म्हणजे बाकीच्या जर आपण रॉक साइट्स बघितल्या, रॉक आर्ट साइट्स बघितल्या तर त्याच्यामध्ये हे दिसून येतात, पण कोकणातल्या पेट्रोग्राफ्समध्ये मात्र ते दिसून येत नाहीत. अशा अजून इंटरेस्टिंग फॅक्ट्स आपल्याला पुढे पुढे पण बघायच्या आहेत. त्याच्या आधी आपण इथे आम्ही जे शोधायला आलोय ते म्युरल अजून मिळत नाहीये. तुम्हाला आता दिसत असेल की हा सडा भाग कसा असतो, म्हणजे असा पूर्ण पसरलेला कातळ, आणि इथे आसपास तुम्हाला फार कुठे घरं किंवा अशा गोष्टी पण दिसत नाहीयेत. त्यामुळे तुम्ही जर कातळ शिल्पांना भेट द्यायची असेल तर एकटे वगैरे तर अजिबात येऊ नका. दुसरी गोष्ट की पावसाळ्यात या ठिकाणी खूप मोठं गवत असतं आणि आता सुद्धा तुम्हाला आता दिसत असेल आम्ही चालतोय तिथे वाळलेलं गवत आहे.
तर एकटं येणं थोडं धोकादायक असू शकतं. त्या पद्धतीने या पेट्रोग्लिफ्सचे ना वेगवेगळे अर्थ असतात. तर हे अर्थ पण तुम्हाला जर व्यवस्थित समजून घ्यायचे असतील तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये निसर्गयात्री या संस्थेचा तुम्हाला नंबर, पत्ता सगळं देते. त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि त्यांच्या गायडन्सनेच इथे हे बघायला या. चला, हुश, फायनली आम्ही जे शोधत होतो ते म्हणजे मी ह्याला म्युरल असं नाव दिलंय. <laughs> ह्याला आपण म्हणू शकतो की अशी ही छान नक्षी आहे म्युरल सारखी एखादी वाटावी अशी. तर किती मोठी साईट आहे तुम्हाला दिसतंय का हे? आता ह्या नक्षीच्या मागचा काय अर्थ आहे किंवा इथे काय काय पद्धतीचे आकार काढले हे सगळं ना या एका व्हिडिओमध्ये सांगणं अवघड आहे. म्हणूनच मगाशी मी तुम्हाला निसर्गयात्री संस्था सांगितली की तेथे सगळे अभ्यासक लोक आहेत जे तुम्हाला याची प्रॉपर माहिती देऊ शकतात आणि रोज वेगवेगळे अभ्यास तिथे होत असतात, रोज वेगवेगळ्या अर्थ तिथे काढले जातात. अशा लोकांकडनं ते ऐकणं म्हणजे तर सुखच आहे, <laughs> खरं आहे ना. पण आपल्याला इथे काय दिसतंय आपण बघूया. तर मला जेव्हा हे बघितलं तेव्हा याच्या चारी कोपऱ्यांमध्ये ना असे हे अधिक चिन्ह दिसली आणि त्याचबरोबरीने या पूर्ण आकाराच्या बाजूला देखील काही छोटे छोटे शिल्प आढळली. जसं हे तुम्हाला या साईडला दिसतंय का, असं एक अर्ध शरीर दिसलं का हळूच? <laughs> तसं एक अर्ध शरीर आहे. त्याच्यानंतर इथे एका ठिकाणी मला एक वाघ पण दिसला. थांबा मी बघते, तुम्हाला दाखवते हा परत एकदा डिटेलमध्ये. हा हे बघा, हे असं वाघासारखा आकार तुम्हाला दिसतोय का? असे वाघ आपल्याला पुढे पण बघायचे ना, ते मोठे आहेत. त्या पद्धतीने ही काही चित्र आहेत. आणि हे तुम्हाला म्हटलं तसं हा माणसाचा खालचा भाग इथे आपल्याला दिसतोय.
तर अशी रुंधेमधली कातळ शिल्प बघून झाल्यानंतर आम्ही पुढच्या ठिकाणी निघालो, बारसू. इथल्या कातळ शिल्पांना बातम्यांमुळे एक वेगळीच प्रसिद्धी मिळाली आहे. तर इथले तुम्हाला कातळ शिल्प देखील वेगळी दिसतील.
तर आपण म्हणू की सिमेट्रिकल फॉर्म मधलं मी
पहिलं पेट्रोग्लिफ इथे बघितलं.
दोन असे वाघ आहेत आणि त्या दोन्ही वाघांच्या मध्ये एक मानवाकृती आपल्याला दिसते. त्या पद्धतीने इथे ससा, म्हणजे हे काहीतरी इथे खाली सशासारखं एक दिसतंय. सो एक मुख्य चित्र आणि त्याच्या बाजूला छोटी छोटी लघुचित्र अशा पद्धतीचं देखील आपल्याला फॉर्मॅट या म्हणजे कातळ शिल्पांमध्ये आपल्याला बघायला मिळतो. हे पूर्ण दाखवण्यासाठी थोडा वरचा फोटो मी तुम्हाला दाखवते. हा एक्झॅक्ट हे अशा पद्धतीचं आहे. त्या पद्धतीने अजून एक वेगळं म्हणजे ना आपल्याला समुद्री जीव देखील या शिल्पांमध्ये दिसतात. जसे वेगवेगळे माशांचे फॉर्म आपल्याला इथे बघायला मिळतात. हे फार ठिकाणी नाही मिळत बघायला, स्पेशली रॉक आर्ट मध्ये माशांचे फॉर्म खूप ठिकाणी बघायला नाही मिळत, जे कोकणातल्या कातळ शिल्पांमध्ये आपल्याला बघायला मिळतात. तर ह्या सगळ्या अभ्यासाच्या गोष्टी आहेत. बारसूमध्येच दुसरी ठिकाणी आम्हाला हे एक कातळ शिल्प दिसलं.
आणि ह्याच्यानंतर the king आपण म्हणू कातळ शिल्प असं उक्षीतलं, जे खूप विरुद्ध बाजूला आहे, जिथे आपण लाईफ साईज हत्ती बघणार आहोत. आणि तो व्यवस्थित दिसण्यासाठी इथे छान अशा पायऱ्या बांधून किंवा त्या साईडला सुद्धा सगळ्या बाजूनी असा बांध घातलाय, जेणेकरून त्याचं छान जतन व्हावं. तसं वरनं तुम्ही मस्त हत्ती बघू शकता. सावी पण खुश झाली असा मोठा हत्ती बघितल्यावर तिथे. तर तुम्हाला दिसत असेल की केवढा मोठा हत्ती इथे काढलेला आहे. आता अजून एक इंटरेस्टिंग फॅक्ट तुम्हाला सांगू का? इतके मोठे मोठे प्राणी यांनी काढले आहेत, पण आपल्याला कुठेही इथे पाळीव प्राणी दिसत नाही. म्हणजे मांजर, कुत्रा, कोंबडी <laughs> असे पाळीव प्राणी दिसत नाही. म्हणजे माणूस घरं करून राहायच्या सुरुवातीची ही चित्र असावीत असं आपण म्हणू शकतो का ह्याच्यावरून? हा देखील एक प्रश्न आहे. उक्षीमधलीच एक दुसरी साईट आहे जिथे अजून त्याचं काम चालू आहे, पण इथली जी चित्र आहेत ना ही बऱ्यापैकी ऍबस्ट्रॅक्ट आहेत, म्हणजे ह्याच्यामध्ये नक्की काय आहे हे नाही आपण सांगू शकत. महत्वाची गोष्ट माहितीये का की ह्या कातळ शिल्पांमध्ये फुलांची, झाडांची किंवा एक साधं पानाचं सुद्धा चित्र आपल्याला दिसलं नाही. त्यामुळे यावरून देखील तेव्हाचे एन्व्हायरमेंट काय होतं हे देखील आपण अभ्यास करू शकतो. कातळ शिल्पांची जर तुम्हाला अजून माहिती डिटेलमध्ये हवी असेल तर कमेंटमध्ये कातळ शिल्प असं टाईप करायला विसरू नका.
ही सगळी कातळ शिल्प पाहिल्यानंतर एक गोष्ट आमच्या लक्षात आली की मानव त्यावेळी या अशा चित्रांच्या माध्यमातनं संवाद तर साधत नसेल. मी तुम्हाला मित्रकला या चॅनलवर नेहमी सांगत असते की चित्रकला ही मानवाची पहिली भाषा होती. तेच कदाचित इथे प्रूव्ह होतंय की काय, असूही शकेल किंवा नसूही शकेल. अजूनही रत्नागिरीतली ही संस्था या शिल्पांवर काम करते आणि बघूया यातनं अजून काय काय गोष्टी आपल्याला मिळत आहेत.
निसर्गयात्री
त्यामुळे कातळ शिल्पांचा हा एकच व्हिडिओ करून आपल्याला थांबायचं नाहीये, तर ह्याच्यामध्ये नवीन नवीन शोध, नवीन नवीन गोष्टी आपल्याला ज्या काही मिळतील त्या वेगवेगळ्या वेळेला आम्ही तुमच्यासाठी घेऊनच येऊ. त्याच्यासाठी तुम्हाला मात्र एकच गोष्ट करायची, ती म्हणजे PurvaSuraj या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचंय. कारण असं मस्त फिरत राहू आपण, भेटत राहू आणि वेगवेगळ्या गोष्टी शोधत राहू. तोपर्यंत बाय बाय.